1 2 3 स्टार्ट. तर आज आपला संकलित मूल्यमापन मराठी विषय या विषयावर लेखी परीक्षा आहे. कुठली परीक्षा आहे? या लेखी परीक्षेमध्ये मी तुम्हाला जून पासून शाळा जसं शाळा सुरू झाली तिथून आपण कोणकोणते धडे शिकलो हे तर आपल्याला माहिती आहे. माहिती आहे का नाही? त्याच्यावर आधारित काही प्रश्न याच्यात दिलेले आहेत, म्हणजे आपला नॉलेज तपासणं. तो नॉलेज आपण आज आपल्याला तपासायचं आहे. वरती विद्यार्थ्यांचे नाव टाका, हजेरी क्रमांक टाकू नका, मी देतो तुम्हाला. शाळेचं नाव टाका, एकदाच सांगतो, शाळेचं नाव टाकायचं. परत केंद्र, केंद्र नाव राहणार आहे तिथं माझ्यासोबत नाही, कारण कसं आहे, यांना वाटत जाईपर्यंत मी तिकडं नाही येईपर्यंत इकडं व्हायला पाहिजे. कसं इकडून गेलो मग तेवढा वेळ आपला का वायबार घालायचं, माझं तो म्हणणं. मी इकडनं आलो ना, इकडं लिहित राहायचे. केंद्र केंद्र बेटावर टाकायचा, तालुका, जिल्हा, दिनांक 10/10/2025 आहे ऑलरेडी. ओके, चला पेपरसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. पेनाने वापरायचं, पेन वापरायचं, चालेल पेन. तुकडी अ
लावण्या.
नाही, हा तुकडी अ टाकायचं. शाळेचं नाव पण टाकायचं, श्रीमती PV Patil प्राथमिक विद्या मंदिर बेटावद. चला गोड पेपर सोडवा. अक्षर हे देवाघरचे फुले असतात का मुलं हे देवाघरचे फुलं?
सर, माझा पेपर.
अक्षर हे सोन्यासारखे असायला पाहिजे, कारण अक्षर हे चालतंय, फक्त पराक्रम होऊ नका. चला तिकडच्या मुलांचे नाव टाकून मला वाटतं झालेले असतील.